नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. राज्यात 23 नोव्हेंबर आणि 24 नोव्हेंबरला पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. गारपिटीची देखील शक्यता या पावसामध्ये नाकारता येणार नाही. तुरळक भागामध्ये गारपिटीची देखील शक्यता असणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, 23 नोव्हेंबर आणि 24 नोव्हेंबरला राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट असणार आहे, कोणत्या भागांमध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहील, कोणत्या परिसरामध्ये कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, कोकण किनारपट्टीच्या मध्यापासून तर इकडं कोइंबतूरपर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा 23 तारखेच्या दरम्यान सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यात बऱ्याच भागामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होऊन काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून 23 तारखेला राज्यातील वातावरणात बऱ्याच ठिकाणी बदल होताना बघायला मिळेल. सकाळपासूनच पुणे विभागामध्ये दक्षिण परिसरामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये सांगली, कोडोली तसेच जो आसपासचा भाग आहे रत्नागिरी, राजापूर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण. तर 23 तारखेला दुपारनंतर हळूहळू पावसाला देखील पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये सातारा आणि आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर कोरेगाव, देवरा, इकडं आधारकी, मोल या परिसरामध्ये काही काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. या अपडेटमध्ये थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. जर काही बदल झाला तर ज्या त्या तारखेला आपण बघणारच आहोत. एकंदरीत पुणे विभागामध्ये 23 नोव्हेंबरला वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. एखाद्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. आता ही इमेज बघूया. या इमेजमध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता विजांचा कडकडाट तसेच वारे देखील काही काही ठिकाणी या पावसामध्ये बघायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त मित्रांनो, नाशिक आणि आसपासच्या भागांमध्ये देखील थोडाफार वातावरणात बदल बघायला मिळेल. पावसाची शक्यता या परिसरामध्ये तशी नाहीच्या बरोबर आहे. विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यानंतर 24 नोव्हेंबरला देखील वातावरण राहील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, परंतु पावसाचा जोर थोडासा कमी होताना दिसतोय. ढगाळ वातावरण राहील पुणे विभागामध्ये, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये दुपारनंतर पुन्हा काही काही ठिकाणी पावसाचा अंदाज असणार आहे. त्यामध्ये नगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच कोकण किनारपट्टी, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या भागांमध्ये देखील तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये देखील दुपारनंतर पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये जोर जो पावसाचा राहील तो पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या भागांमध्ये राहील. तसेच यालगतचा जो लातूर, धाराशिवचा परिसर आहे, अहिल्यानगरचा भाग आहे, या परिसरामध्ये काही काही ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पूर्व भागामध्ये देखील काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. हा जो पाऊस आहे मित्रांनो, हा भाग बदलत आपल्याला बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर सर्वदूर असे पावसाचे वातावरण जरी बघायला मिळाले तरी पण ठिकठिकाणी भाग बदलत या पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये देखील 24 नोव्हेंबरला पावसाचा अंदाज आहे. तसेच लातूरमध्ये देखील, धाराशिवमध्ये देखील काही भागांमध्ये आपल्याला या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती 23 आणि 24ची अपडेट. यामध्ये काही बदल झाला तर आपण ज्या त्या तारखेला अपडेट देणारच आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.